नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त असा मऊ लुसलुसीत खमण ढोकळा बनवते. इथे मी बघा बेसन घेतले, जे एक वाटी आहे आणि तशाच वाटीने मी पाणी मोजून घेते. तर पाणी आपल्याला कमी जास्त लागू शकते. तर इथे मी जे बेसन घेतले ना, हे चांगल्यातलं घेतले. तर मी इथे सम्राट घेतले, ते चांगलं बेसन असतं खमण बनवण्यासाठी. आता त्याच पाण्यामध्ये मी 2 ते 3 चमचे साखर टाकून घेत आहे. आता यामध्ये आपण लिंबू फूल किंवा लिंबू सत्व म्हणतात ते घेतले मी पाव चमचा, अर्धा चमच्यापेक्षा पण कमी घ्यायचे, म्हणजे जसं बेसन असेल त्या मापाने घ्यायचे आपल्याला. तर इथे मी एक वाटीसाठी तेवढं घेतले. त्यानंतर इथे मी थोडीशी हळद, जास्त हळद टाकायची नाही, नाहीतर काय होईल, खमण आहे ना ढोकळा, खमण ढोकळा हा थोडा लाल होईल किंवा त्याचा कलर बदलला जाईल. त्यानंतर 2 चमचे असं तेल टाकून घेतले. सर्व चांगलं हलवून घ्यायचे, सगळं मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ पण टाकून घ्यायचे. परत एकदा मी मिक्स करून घेतले. आता यामध्ये आपण बेसन टाकायचे. तर बेसन आहे ना चाळून घ्यायचे. तर असं बघा बेसन चाळून घ्यायचं म्हणजे कसं ह्याच्यात गाठी नको व्हायला म्हणून. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जर इथे बेसन कमी पडलं ना तर ह्याच्यामध्ये थोडं बेसन टाकून घ्यायचे, किंवा पाणी जर जास्त झालं असेल तर थोडं बेसन टाका, नाही तर कमी असेल तर बरोबर असेल तर काही हरकत नाही. आता हे मी जरा वेळ झाकून ठेवले. आता इथे आपल्याला हे ढोकळ्याचं म्हणजे भांडं आहे त्याच्यामध्ये मी पाणी ओतून घेतले आणि आता गॅस आपल्याला चालू करायचं आहे. पाणी गरम करायला ठेवून दिले मी. आता ही डिश घेतले, याला आपण तेल लावून घ्यायचं आहे. सर्व बाजूने आपण तेल लावून घेऊया. आता बघा तेल लावून झालेलं आहे. आता यामध्ये आपण खायचा सोडा टाकायचा आहे किंवा इनो टाकलात तरी पण चालेल. आपण परत एकदा मिक्स करून घेतले आणि इथे मी पाव चमचा सोडा टाकायचा. जास्त सोडा पण टाकू नका, नाहीतर सगळा त्याचा सोड्यासारखा स्वाद लागतो. आणि हे छान मिक्स करायचे. तर इथे तुम्ही काय करा, सोडा टाकल्यानंतर लगेच पाणी टाकायचं आहे आणि मिक्स करायचं, पण शक्यतो हाताने मिक्स करा. हाताने व्यवस्थित मिक्स होतं, कुठे पण असं सोड्याचा भाग राहत नाही किंवा ते सोड्याचंही लागतं बघा थोडं सोडा सोडा लागतो ना तसं होणार नाही, त्यामुळे हाताने खूप छान मिक्स करायचं. मी सुद्धा नंतर हाताने मिक्स केलेलं आहे हे. आणि नंतर मग आपल्याला ह्या ताटात ओतून घ्यायचं आहे. एकाच बाजूने मिक्स करायचं. अशा पद्धतीने हाताने केलं तर सोडा सगळीकडे पसरतो आणि आपण जर चमच्याने किंवा असं मिक्स केलं ना तर ते बरोबर मिक्स होत नाही. आता हे ताट आपल्याला ठेवून घ्यायचं आहे आणि यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. एक 7 ते 8 मिनिटांमध्ये हा ढोकळा आपला तयार होतो. तर पाहू शकता खूप मस्त असा टम फुगलाय बघा आणि छान झाला, एकदम मस्त झालेला आहे. आता हा आपण थंड करून घ्यायचा आहे. तुम्हाला जवळून पण दाखवते बघा किती मस्त फुललाय. आता इथे मी फोडणीसाठी बघा वाटीमध्येच तेल गरम केलेलं आहे, कारण माझ्याकडे ते तडका पॅन नाही आहे. आता यामध्ये आपण मोहरी टाकून घेतले. त्यानंतर आपल्याला ना गॅस बंद केला आहे कारण तेल खूप गरम होतं ना म्हणून. आणि नंतर हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आपण कढीपत्ता टाकायचा आहे आणि एक पाव चमचा मी सफेद तीळ टाकून घेत आहे. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी पण टाकायचं आहे ह्या फोडणीमध्ये. आता परत एकदा मी गॅस चालू करते आणि ही फोडणी आपल्याला थोडीशी उकळून घ्यायची आहे, याला उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपण साखर टाकले. आपण पहिले त्यामध्ये साखर टाकलेली, तिथे मी एकच चमचा साखर टाकले. आता ही आपली बघा फोडणी छान झाले. गॅस बंद करून करते मी. बघा अशी फोडणी आपली तयार झालेली आहे. आणि जेव्हा आपण बेसनचा ढोकळा करतो ना तेव्हा फोडणीमध्ये पाणी टाकायचंच आहे, नाहीतर मग काय होतो, हा जो बेसनचा आपण ढोकळा करतो ना तेव्हा खाताना इथे घशामध्ये अडकतो, तर तसं होत नाही मग. आणि पाहू शकता मस्त ह्याला खमणला बघा जाळी खूप छान आलेली आहे, अगदी मऊ लुसलुसीत हा हे खमण झालेला आहे. ह्याचा कलरही खूप छान आलाय बघा. आता हे कापून घेऊया आपण. बघा कापताना सुद्धा अजिबात चुरा होत नाही, कारण छान असं आपण थंड करून घेतले. खूप छान कापल्या गेलंय बघा. आता यावरती ना आपण फोडणी टाकून घ्यायची आहे.
अगदी तुम्ही बाजारात जसा भेटतो ना खमण ढोकळा, सेम तसाच आपण बनवला आहे. काही फरक नाही, चवीलासुद्धा अप्रतिम झालेला आहे. नक्की तुम्ही पण असा बनवा. आणि हो मैत्रिणींनो, तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी पाहत असाल, पहिल्यांदा चॅनलवरती आला असाल ना, तर सबस्क्राईब करा आणि बाजूला जी बेल आहे ना तुलासुद्धा दाबा तुम्ही. त्यामुळे काय होईल, माझे जे नवीन व्हिडिओ आहेत ना तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आणि बघा हे खमण ढोकळा इतका छान झाला आहे, अक्षरशः तुम्ही बघा मऊ लुसलुसीत आणि इतकी छान जाळी आलेली आहे, मस्त जाळी आले बघा, पाहू शकता तुम्ही. आहे ना, दुकानात जसं आपण हॉटेलमध्ये घेतो तसाच हा ढोकळा झालेला आहे. खमण छान झालंय बघा. यावरती तुम्ही सेव खमण पण खाऊ शकता. तर कशी झाली रेसिपी कमेंटमध्ये सांगा आणि परत भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.